व्हिडिओ करून घ्या. हे लाईव्ह कर, माझे लाईव्ह केलं का? त्यांना सांगितलं एका सभेमध्ये, शिवाजी चौकात हे फाड ते फाड, एकाच कुटुंबातून अनेक जण उमेदवारी मागतात. माझा पालकमंत्र्याला प्रश्न आहे की तुमच्याच कुटुंबात खासदारकी, तुमच्याच कुटुंबात आमदारकी, तुमच्याच कुटुंबात जिल्हा परिषद, तुमच्याच कुटुंबात ग्रामपंचायत, हे काय तुम्ही ताम्रपत्र घेऊन जन्माला आलेत का की तुमच्याच कुटुंबाला द्यायचं सगळं? तुमच्या डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेमध्ये असं कुठे लिहिलंय का की कुणी तिकीट मागू नये? जसं तुमच्या कुटुंबात खासदार, आमदार, पालकमंत्री, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आहे, हे तुम्हाला नियम नाही का राज्यात? सगळं तुम्हालाच पाहिजे का? मग दुसऱ्या लोकांना उमेदवारी मागण्याचा अधिकार नाही का? आणि त्यांना सांगितलं की चौकातले पोस्टर फाडले आणि पवार साहेबांच्या फोटोवर शाई लावली. हा तो त्यांचा शाई लावणारा आणि पोस्टर फाडणारा त्यांचा फोटो मी दाखवतो. आणि त्यांच्या बाजूला त्यांचा भगवानराव नावाचा मार्केटचा संचालक, त्यांच्यासोबत हे त्यांचा कार्यकर्ता असून माझ्या ऑफिसला हॅलो बाजूला असून त्या कार्यकर्त्यानं शाई लावली आणि त्याच कार्यकर्त्यानं फोटो लावला. पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं या माणसाला की जसंच उमेदवारी राजाला डिक्लेअर झाली नाही तसे तिथले पोस्टर फाड, पवार साहेबांच्या फोटोवर शाई फेक कर, हे पालकमंत्र्याचं षडयंत्र मी आज तुमच्या समोर मांडलंय. आणि त्यांना माझा प्रश्न आहे की का बाबा तुमच्याच घरात खासदारकी, तुमच्याच आमदारकी, तुम्ही जिल्हा परिषद, तुम्हीच ग्रामपंचायत, कशामुळे तुम्हाला या प्रयत्न जनतेने निवडून द्यायचं? तुमच्याच घरात का द्यायचं एवढं सगळं? देऊ नये, तुम्ही उभा टाकू नये, प्रत्येकाला द्यावा. तुमच्या पक्षात अनेक कार्यकर्ते आहेत, आमचे वाल्मिकांना कराळे आहेत, त्यांना विधानसभेचे उमेदवार द्यायला पाहिजे होती, ते खरे हकदार होते, तरी पण तुम्ही उभा टाकले.
हे असे तुम्ही स्वतः तुमच्या घरात सगळं घेता. तुम्हाला कराड, फड, मुंडे, गुट्टे असे बाकीचे दुसरे जमत नाहीत का? तुम्हीच लागता का सगळ्या मतदारसंघात? किती वर्ष झालं तुमचं चाललंय, तुमच्याच घरात सगळे पद घेता. त्यासाठी मी सांगतो, या माझ्या उमेदवारी न डिक्लेअर झाल्यास या ऑफिसचे पोस्टर फाडणे आणि त्या पवार साहेबांच्या फोटोवर शाईफेक करणे हे पालकमंत्र्याचं षडयंत्र आहे. हा त्यांचा मार्केट कमिटीचा डायरेक्टर भगवान नावाचा माणूस आहे, ह्या फोटोवर आहे. दुसरा प्रश्न आहे, आता पालकमंत्र्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, त्यांचा फॉर्म काढा, त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. एवढा गुंड प्रवृत्तीचा माणूस जर असा आमदार पालकमंत्री व्हायला गेला तर जनतेला न्याय मिळणार नाही, व्यापाऱ्याला न्याय मिळणार नाही, मार्केट चालणार नाही, लोकांचे कामं होणार नाहीत, हप्ते वसुली हे ते असं होईल. आणि दुसरी गोष्ट आहे, या फॉर्मवर एक अतिशय महत्त्वाचं आहे, या फॉर्मवर एक दोन नाव आहेत, शिशु धनंजय मुंडे आणि शिवानी धनंजय मुंडे. माझं एक असं म्हणणं आहे, ज्यावेळेस मुलाचा जन्म होतो त्यावेळेस बापाचं नाव लागतं आणि त्याला जन्म दिलेली स्त्री असती, त्या स्त्रीचं नाव कुठे, ह्या दोन लोकांच्या आईचं नाव कुठे? मग तुमचं असं चाललंय का की तुम्ही फक्त संध्याकाळचा वापर करायचा, होणाऱ्या संततीला नाव द्यायचं आणि ज्याच्यापासून झाले त्यांचं काय करायचं? ज्याच्यापासून हे दोन लेकरं जन्मले त्यांना का नाव नाही लावलं पालकमंत्र्यांनी? हां, हे कोणाचे लेकरं आहेत, ह्यांची आई कोण आहे, हे पालकमंत्री सिद्ध करावं. राजकारण करीत असताना कुणाच्याही कुटुंबावर बोलू नये असा एक नियम असतो. तुम्ही काल काय बोलले, एकाच घरातून उमेदवारी मागितल्या. अरे पालकमंत्री साहेब, तुम्ही माझा फॉर्म बघा, माझ्या फॉर्मवर घटस्फोटी डायव्हर्शन पिटिशन नंबर सेट टाकलंय मी. मी गुट्टे फॅमिलीचा जवळ नाही, माझा डायव्हर्स झालेला आहे, घटस्फोटीत फॉर्म आहे माझा, ते फॉर्म काढून दाखवा. तुम्ही सांगता की एका घरात उमेदवारी मागितल्या, मग तुमच्या घरातून किती उमेदवार लढले आतापर्यंत? तुमच्या घरात सगळं कशामुळं? तुम्हीच खासदार, आमदार, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य. माझा प्रश्न आहे, या शिशु मुंडे आणि शिवानी मुंडे, शिशु धनंजय मुंडे, शिवाजी धनंजय मुंडे यांच्या आईचं नाव ह्यांना सांगावं, डिक्लेअर करावं, लोकांना जनतेला कळावं ह्या दोन लेकराची माय कोण आहे. तुम्ही आमच्या कुटुंबावर बोलल्यास आम्ही तुमच्या कुटुंबावर बोलल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही समजून घ्या पालकमंत्री साहेब. तुम्हाला कोणाच्या कुटुंबावर बोलायचा अधिकार काय? काय तुमचं काम आहे पालकमंत्र्याचं? सकाळी हे, दुपारी वडायचं आणि संध्याकाळी लागायचं, हे पालकमंत्र्याचं काम आहे सध्या, सगळ्या जगाला माहित आहे.
काय पालकमंत्री करतात? बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडेचं काम काय आहे? सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी बंद करा हे. लाडकी बहीण योजना चालू केली, एकही बहीण तुम्ही तिथं आता आम्हाला बोलायचं नाही. लाडक्या बहिणी किती संकटात आहे तुमच्या परळी मतदारसंघात. ह्या पालकमंत्र्यांनी पातली सोडून बोलू नये. तुम्ही पातली सोडून बोलताल तर आम्हाला पातली सोडून बोलता येत आहे. तुम्ही काय म्हणून आमच्यावर टीका करता? आम्हाला तिकीट मागायचा अधिकार नाही. आणि तुम्ही सांगताय पुन्हा की मी राष्ट्रवादीच्या नेत्याला फोन केला तुतारीच्या. अरे गद्दारचा फोन पवारसाहेब घेत नाहीत, पवारसाहेबाच्या पक्षात कुणीच गद्दारचा फोन घेत नाहीत आणि तुम्ही गद्दारी केली पवारसाहेबाला. आज पवारसाहेबाच्या तुम्ही पोस्टर फाडायला लावले, षडयंत्र करून त्यांच्या पोस्टरवर शाई फेकायला लावली. याचं उत्तर तुम्हाला परळीतली जनता देईल. पवार साहेब महाराष्ट्राचे देशाचे जाणते राजे आहेत, दैवत आहेत अनेक समाजांचे. ते समाज तुम्हाला माफ करेल का? पवार साहेबाच्या फोटोवर तुम्ही जर शाई लावायला लावली, पवार साहेबाच्या पोस्टर जर तुम्ही फळा लावले तर तुम्हाला इथं या परळी मतदारसंघातला कोणताही समाज मतदान करणार नाही. पोळ्याच्या दोन दिवस अगोदर पहाटे 3-4 वाजता पालकमंत्री गाडी चालित होते आणि तिथे एका महिलेच्या अंगावरून गाडी गेली. ती गुन्हा दुसऱ्याच नावावर कसा गेला? तो गुन्हा दुसऱ्या गुन्हा दाखल का झाला नाही? सगळ्या लोकांनी पत्रकाराला छापून आलं पेपरला की ते ॲक्सिडेंट कुणा केला, कोण गाडी चालित होतं. मी सांगतो तुम्हाला, त्या टायमाला धनंजय मुंडे नावाचे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री गाडी चालत होते आणि त्या महिलेचा मृत्यू झाला, पण केस पण झाली नाही आणि दुसऱ्याचं नावावर केलं. त्या महिलेचं नाव होतं स्वाती शामराव राठोड, बेलंबा तांडा. यांच्या नात्रेच्या फार्म हाऊसला जात असताना ते स्वतः गाडी चालत होते आणि एक आमची भगिनी ही बाथरूम टॉयलेटला बसली असताना तिच्या अंगावर गाडी नेली. ती गाडी कोण चालत होतं पालकमंत्री साहेब? त्याचे पुरावे आहेत आमच्याकडं, तुम्ही त्याचं उत्तर द्या. आपल्या परळी मतदारसंघातून पालकमंत्र्यांनी भीष्म प्रतिज्ञा केली, मी कोण्याही परिस्थितीत या परळी मतदारसंघात कमळाचं फुल येऊ देणार नाही. आज ती त्यांची प्रतिज्ञा खरी झाली. आज कमळाचं फूल आलेलं नाही. आज कमळाचं फूल परळी मतदारसंघातून गायब आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी कुणाला मतदान करायचं हे ते संभ्रमात आहेत. त्यांना योग्य विचार करून योग्य उमेदवाराला मतदान करावं असं आमचं भारतीय जनता पार्टीच्या सच्चा कार्यकर्त्याला आव्हान आहे की तुम्ही योग्य विचार करा. इथं कमळाचं फूल नाही आणि याच्यानंतर आता कमळाचं फूल येईल का नाही याची खात्री पण नाही.
स्वर्गीय मुंडे साहेबांची ओळख पुसण्याचं काम आज या जिल्ह्याचे पालकमंत्री करतात. काय ठेवली गोपीनाथ मुंडेंची ओळख? गोपीनाथ मुंडे साहेबांची ओळख काय म्हणून ठेवली? ज्या गोपीनाथ मुंडेंच्या जन्मताच मृत्यूपर्यंत कमळाचं फुल होतं, आज बी त्यांच्या गोपीनाथ गडावर कमळाच्या फुलात त्यांचा पुतळा आहे, तिथं आज कमळाचं फुलाचं चिन्ह नाही. म्हणजे गोपीनाथ मुंडेंचं ओळख पुसण्याचं काम या जिल्ह्यातून जर कोणी केलं असेल तर ते पालकमंत्र्यांनी केलं. मी सर्व पुरावे तुम्हाला दिलेत, मी पुरावे दिलेत सगळे. या गोष्टीचं पालकमंत्र्यांनं आम्हाला उत्तर द्यावं आणि कुणाच्याही कुटुंबावर कुणाच्याही बोलताना थोडा विचार तारतम्य ठेवावं. काय माल लावायचा आणि बोलायचं काय, सगळ्या जगाला माहिती आहे तुम्ही कसं बोलता, कोणत्या नशेत बोलता, आम्हाला पण माहिती आहे, आम्हाला पण बोलता येतंय. त्यासाठी आम्ही पालकमंत्री विनंती करतो की पालकमंत्री साहेब, तुम्ही राज्याच्या चांगल्या पदावर बसलेले व्यक्ती, तुम्ही बोलण्यामध्ये तारतम्य ठेवा. कुणाच्याही कुटुंबावर बोलण्यापेक्षा त्यांची परिस्थिती जाणून घ्या, त्यांची बघा त्यात काय झालंय काय नाही, कोण कुणाचा काय आहे हे त्यांना विचार करायला पाहिजे. पालकमंत्री काहीच नाही, 24 तास ते काम आहे त्यांची, सकाळ दुपार संध्याकाळ, मी सांगितल्याप्रमाणे दुसरं काही काम नाही त्यांना. त्यासाठी पवार साहेबावर जे पोस्टर फाडलेले, पवार साहेबावर शाई फेकलेली, हे षडयंत्र जे तुम्ही केलं याचं जवाब उत्तर येणाऱ्या 20 तारखेला जनता तुम्हाला मतदानातून देईल. विचारा आता काय प्रश्न विचारायचा तुम्हाला, काय पडले, काय पुरावे खोटे खोटे का पुरावे?
भाऊ, तुम्ही त्या बहिणीवर ते त्यांनी मारहाण केली म्हणून सांगितलं, त्याच्यावर तुम्ही दुसरी काय ऍक्शन घेणार?
काय
त्या राठोड बहिणीला मारलं म्हणायचं ना पालकमंत्री गाडीने अपघात झाला.
आम्ही आता त्याचे आम्ही ते FIR होऊ दिलं नाही, केस दुसऱ्याच्या नावावर घ्यायला लावली.
गुन्हा दाखल होण्यासाठी तुम्ही दुसरी काही पर्याय करणार का?
हो, आम्ही सगळ्याला पत्र लिहिलेत, आम्ही चौकशीची मागणी केली, आम्ही CBI चौकशीची मागणी केली त्याची.
कडं किंवा मुंबईला जाणार? हा, तेच म्हणायचं.
आम्ही जे परळीमध्ये गुन्हा दाखल झाला आहे, जे परळीमध्ये जे प्रकरण घडलं हे पोळ्याच्या 2 दिवस अगोदर जी महिला एक्सपायर झाली तिची आम्ही CBI चौकशीची मागणी केली. आम्ही पत्राद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी मागणी केली की या जी महिला त्या एक्सपायर झाली ती कुणाच्या गाडीने मेली, कोण गाडी चालवत होतं, याची CBI चौकशी मागणी आम्ही केली.
पत्रकार परिषद चांगली झाली.
बीड जिल्ह्यातला पीक विमा हा प्रश्न फार गंभीर बनलेला आहे.
तुम्हीच आरोप पालकमंत्री आला होता.
बीड जिल्ह्यामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची संख्या देशभरामध्ये जास्त आहे आणि शासनानं 1 रुपयामध्ये पीक विमा भरा ही जी योजना आणलेली आहे, म्हणजे ती शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे किंवा शासनकर्त्याच्या हितासाठी आहे, याबद्दल?
1 रुपयाचे पीक विमा योजना आणली आहे. ती योजना महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा सोडून अतिशय सुंदर योजना आहे, चांगली चालते. फक्त बीड जिल्ह्यामध्ये ती योजना फक्त पालकमंत्र्यासाठी, रुपया आपण भरायचा आणि विमा पालकमंत्र्यांनी मंजूर करून आणायचा, पुन्हा त्याची नोट बनवायची, त्याचा अहवाल तयार करायचा, तो विमा रद्द करायचा, तो कंपनीला पैसे वापस करायचे आणि पुन्हा पालकमंत्र्यांनी कंपनीसोबत साटलोटं करून वाटून घ्यायचे. म्हणजे पीक विमा हे बीड जिल्ह्यामध्ये कुणालाही मिळालं नाही, पीक अनुदान मिळालं नाही. हे फक्त पीक विमा आणि अनुदान हे माझ्या अंदाजाने ह्या 4-5 वर्षात 300-350 कोटीचा भ्रष्टाचार या पालकमंत्र्यांनी केला.
त्यातच आणखी एक कानावर आलेलं आहे किंवा देवस्थान जमिनी असतील किंवा इतर कोणत्याही शासकीय जमिनी असतील त्यावरती सुद्धा पीक विमा भरला गेलेला आहे आणि तो सुद्धा विमा उचलण्यात आला.
देवस्थानच्या जमिनी असतील, शासकीय जमिनी असतील किंवा माझ्या नावावरचा पीक विमा त्यांच्या कार्यकर्त्यांनी भरलेला आहे. आणखी त्याच्यामध्ये ॲडिशनल एक गोष्ट आहे की जमीन एकाची आणि विमा दुसरा भरला. देवस्थानच्या जमिनी तुम्हाला माहिती आहे, जगमित्र कारखाना देवस्थानच्या जमिनीवर उभा करायचा प्रयत्न केला, ते देवाने उभा केला करू हो दिला नाही आणि ह्यांना पण केला नाही. जगमित्राची पूर्ण जमीन ही देवस्थानची, त्याच्यामार्फत मी EDकडे माझा FR आहे, ECR number 2 2022, पुन्हा त्याच्यावर माझा जगमित्र कारखान्याला जगमित्र कारखान्याचा FR आहे बर्दापूर पुरुषांना की त्यांना मठाची जमीन खाल्ली, असे किती आरोप यांच्यावर सुद्धा आहेत. तिथं असंच नाही तर त्या कारखान्यामध्ये सुद्धा मेलेला माणूस जो 98ला मेला त्यानं 2010ला अंगठा केला जिवंत म्हणून, असे पुरावे पण मी कोर्टात दिले. म्हणजे ह्यांचं पालकमंत्र्याचं जमिनी लाटणे देवस्थानच्या, त्यांच्यावर विमे भरणे, विमा खाणे, अनुदान खाणे, जनतेला कुठेही जनतेसाठी काम न करणे आणि मतदान आता आलं की आमाप पैशाचं वाटप करणे आणि इलेक्शन लढणे हे काम सध्या पालकमंत्री करत आहेत.
हमी भावानं खरेदीच्या संदर्भात कापूस आणि सोयाबीन 16 ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे असंही पालकमंत्र्यांनी सांगितलंय, कृषी मंत्र्यांनी सांगितलंय, परंतु अद्यापही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. या बाबतीत
16 ठिकाणी हमी भावानं खरेदी केंद्र सुरू करा सांगितलं, पण मी सांगतो तुम्हाला एकही बीड जिल्ह्यात एकही मला पालकमंत्र्यानं एकही चालू दाखवा, खरेदी केंद्र एकही चालू करून दाखवा. पालकमंत्र्यानं खरेदी केंद्र दाखवा, 1 लाख रुपये बक्षीस मिळवा. आज माझं त्यांचं आव्हान आहे, कुठलं एक खरेदी केंद्र दाखवा चालू, सोयाबीन असेल, कापूस असेल, या बीड जिल्ह्यामध्ये एकही खरेदी केंद्र चालू झालं नाही, एकही केलं नाही. फक्त घोषणा, तोंडी घोषणा, बाकी काही नाही यांचं. फक्त तोंडी घोषणा करायच्या, मी शेतकऱ्यासाठी हे केलं, मी शेतकऱ्यासाठी ते केलं, मी अमुक केलं, मी टमुक केलं, पण शेतकरी देशोधडीला लावला, शेतकरी मातीत घातला तर फक्त आणि फक्त बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांना शेतकरी मातीत घातला बीड जिल्ह्याचा.
बरं, एक सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये पडणारा प्रश्न आहे की बीड जिल्ह्याची ही बिहारच्या दिशेने होत आहे का? कारण बीड जिल्ह्यामध्ये आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किंवा तोंडावरती जर पाहिलं तर बीडमध्ये एक खून प्रकरण घडलेलं आहे. त्याचबरोबर अवैध शस्त्र सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सापडत आहे. तर या एकंदरीत पार्श्वभूमीकडे आपण कुठल्या दृष्टीने पाहतो?
बीड जिल्हा हे बिहार करून टाकलाय पालकमंत्र्यांना. शस्त्र, पैसा, खून, मारामाऱ्या, खोट्या केस हे पालकमंत्र्याचा मूळ धंदा आहे. एक मूळ धंदा असतो माणसाचा. जसं तुमचा मूळ धंदा पत्रकार असतात, जसं मी माझा मूळ धंदा काय असतो, तसं पालकमंत्र्याचा मूळ धंदा म्हणजे खून करणे, करायला लावणे, शस्त्र बाळगवणे, मताला पैसे वाटणे, दादागिरी करणे, खोटे गुन्हा दाखल करणे, हे पालकमंत्र्यांनी बीड जिल्ह्यामध्ये चाललंय. या पालकमंत्र्याला घरी बसल्याशिवाय बीड जिल्हा आणि परळी माणसात येणार नाही, सुधारणार नाही, हे खून खराबे बंद होणार नाहीत. पालकमंत्री जोपर्यंत या परळीच्या राजकारणात आहेत तोपर्यंत परळी मतदारसंघ हे वाटोळं होणार, जनतेचं वाटोळं होणार, व्यापाऱ्याचं वाटोळं होणार, मतदारसंघाचं शेतकऱ्याची माती होणार. पालकमंत्री कुठल्याही पालकमंत्र्यापासून कोणत्याही समाजाच्या घटकाला आधार नाही, त्यांच्यापासून नुकसान नाही, होणारे फायदे कोणतेच नाहीत समाजाला, कोणत्याही समाजाच्या घटकाला. मी एक समाज म्हणत नाही, सर्व समाजाच्या घटकाला पालकमंत्र्यापासून फक्त नुकसान, लूटमारी, हानमारी हेच मिळतं. फायदा कुठल्याही समाजाला, कोणत्याही समाजाला झाला नाही.
हो, आपल्या पक्षाचा उमेदवार राजेसाहेब देशमुख, काही कार्यकर्ते असे म्हणतात की काही तुम्ही किंवा अजून दुसरे कोणी नेते मंडळी प्रचारासाठी फिरत नाही, हे खरं काय काय?
आम्ही सर्व तुमच्याकडे न्यूज आहेत, गाठीभेटीवर भेर आहे. काही लोक दौरे करतात, काही लोक गाठीभेटी घेतात, काही लोक सभा करतात. प्रत्येकाला काम हे वेगळं दिलेलं आहे पवार साहेबांनी. माझ्याकडे जे काम दिलं आहे प्रत्यक्ष गाठीभेटी घेऊन ते माझं काम चालू आहे मतदारसंघात. तुमच्याकडे बातम्या आहेत पेपरला, माझ्या गाठीभेटी चालू आहेत. माझ्याकडचे कामं दिले ते करलो. आता कुणाला फिरण्याचं काम आहे, कुणाला सभेचं आयोजन करण्याचं काम आहे, प्रत्येकाचे कामं वेगवेगळे करून असेच उमेदवार प्रत्येकावर भेट देतो. उमेदवाराचा परिचय या मतदारसंघात कमी असल्यामुळं त्यांना गाठी म्हणजे गावगाव जाण्यावर भर आहे. आता मी इथला लोकल असल्यामुळे, माझ्या सर्वांची ओळखी असल्यामुळे मी फक्त वैयक्तिक गाठीभेटी घेतो. असं प्रत्येकाचं वेगळं आहे. कुणी दौरे करतात, कुणी सभे लावत आहे. राजकारणात पक्षाचं सर्व ताकदीनं सर्वाशी प्रत्येकाचे काम वेगळे घेऊन पक्ष काम करीत आहे. पवार साहेबाचा या मतदारसंघावर आहे आणि पवार साहेबासोबत गद्दारी केली पालकमंत्र्यांना. पालकमंत्री पवार साहेबाकडून निवडून फुटून गेले, दुसरीकडे मंत्री झाले, त्यांचा स्वार्थ आला आणि पवार साहेबांनी सांगितले गद्दारांना पाडा पाडा पाडा.
हो, शेवटचे 2 दिवस एकच दिवसात.
भाऊ, काही गावामध्ये तुमच्या उमेदवाराला प्रचार करण्यासाठी मज्जाव केला जात आहे, याच्यावर काय बोलायचं?
काल एका गावामध्ये असं घडलं की तिथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांना हाकलून लावण्यात आलं. मी तुम्हाला सांगतो, ज्या गावात हे झालं त्या गावचं नाव खोडवा सावरगाव आहे. ते गाव अत्यंत देवदेव करणारं गाव आहे, देवाला मानणारं गाव आहे. तिथं सप्ते, शक्ती, बारस, एकादश असं राहणारं गाव आहे. या पालकमंत्र्यांना तिथं त्यांचे गुंड नेऊन बसवले.
एक 15-20 गुंड बसवले टाटा सुमो गाडीमध्ये आणि त्यांना या गुंडानं हाकलले, गावानं नाही. ज्या पालकमंत्र्यांनी तिथे गुंड बसवते त्या गुंडांना त्यांना हाकललंय गावाच्या बाहेर, गावानं हाकललं नाही. गाव हे देवदेव करणारं, त्या गावातले सर्व देव माणसं आहेत, त्या गावात असं होऊ शकत नाही. पण पालकमंत्र्यांनी तिथं गुंड बसवून त्या लोकांना बाहेर काढण्याचं काम आणि जातीवादीत विष पेरण्याचं काम पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केलं.
उमेदवाराकडून याबाबत कुठलं स्टेटमेंट किंवा
मी सांगितलं तुम्हाला, प्रत्येकाचे कामं वेगळे आहेत, प्रत्येकाचे काम उमेदवाराच्या गाठीभेटी चालू आहेत, उमेदवार गावगाव जात आहेत, मी उमेदवार म्हणून सांगताय. आता मी दिलं, मी पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे, मी उमेदवाराच्या रेसमध्ये होतो. म्हणजे प्रत्येकानं आता एक माणूस सगळे कामं करू शकत नाहीत. मी तुम्हाला पक्षातर्फे उत्तर दिलं, ते मी जे तुम्हाला उत्तर दिलं ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षातर्फेच आहे.
आपल्या माध्यमातून परळी शहरातून राजेसाहेब देशमुख यांना किती मताची लीड मिळेल?
मी ज्योतिषी नाही भविष्य करायला, पण आम्ही ज्या प्रकारे घुसून काम करतोय, आम्ही गाठीभेटी घेतोय, लोकांचे हात जोडतो, लोकांना समजून सांगतो, त्यास मी सांगतो की नक्कीच लीड मिळेल, पण किती मिळेल लीड ही मला आज सांगता येणार नाही.
बरं, एक
प्रचाराचा एक दिवस शिल्लक राहिलेला आहे, तर आता मोठ्या सभा आपल्या पक्षाच्या नेत्यांच्या कुणाच्या आयोजित आहेत?
आजपर्यंत आणखी कोणा सभा आलेली नाही, आता मला वाटत नाही की आणखी सभा आता कोणाची होईल. आता सभेमध्ये मोठे नेते आम्हीच मोठे नेते परळीमध्ये, राजबापूरच मोठा नेता आहे, माझीच आता सगळ्या गाठीभेटी चालू आहेत. त्यामुळे आता पक्षानं उमेदवारांना कोण्या मोठ्या आशा न करता आम्ही जोरानं काम करलो, याच्यावर त्याचा विजय होईल.
तुम्ही आहेत पक्षाचे वरिष्ठ.
पक्षानंच मला सांगितलं तुम्हीच वरिष्ठ आहेत परळीमध्ये, तुम्हीच आमचे युवक नेते आहेत, तुम्ही ताकदीनं काम करा आणि उमेदवार निवडून आणा.
बरं भाऊ,
तुमची एक सभा होऊ द्या ना मग.
आता होणार, आता माझी ज्या 7-8 तारखेला सभा आहे तिथं माझं भाषण आहे, 18 तारखेची सांगते सभा होईल आमची, तिथं मी ते उमेदवार हजर आहे, तिथं मी भाषण करून तुम्हाला सगळ्याला संबोधित करील, जनतेसह मतदारसंघ पत्रकार बांधवांना सुद्धा.
बरं, एक मिनिट, एक मिनिट भाऊ. या सर्व निवडणुकीत परळी मतदारसंघामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा एक असं एक चित्र रंगविलं जातं. आता तुम्ही ओबीसी बिलॉंग करता, एक तुम्हाला काय पार्श्वभूमी वाटते की ह्या निवडणुकीमध्ये काय चित्र असेल?
मी तुम्हाला सांगतो, या विधानसभेमध्ये जातीवादावर निवडणूक नाही आहे, ओबीसी विरुद्ध मराठा निवडणूक नाही आहे. सर्व जनता सोबत राहून गुन्हा गोविंदानं गुढीनं आज इथं बसलेले सर्व पक्ष सर्व जातीचे पत्रकार आहेत, असं ह्या परळी मतदारसंघात नाही आहे. काही लोकांकडून असं दाखवण्यात येत आहे, ते चुकीचं आहे. सर्व समाजाला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष चालतंय. ओबीसी असेल, मराठा असेल, मुस्लिम असेल, मागासवर्गीय असेल, आम्ही सर्व मिळून एकत्र काम करतोय आणि एकत्र निवडण्यासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करतोय.
एक आणखी एक आहे, तुम्हाला नगरपालिकेचा बराच अभ्यास आहे भाऊ.
वाढीव पाणी पुरवठा जलजीवन मिशन अंतर्गत परळीमध्ये जवळपास 350 कोटीची काहीतरी मंजूर आहे, तर ते काम कुठपर्यंत आलंय तुमच्या दृष्टीने?
मी सांगतो, दोनदा पाईपलाईनचे टेंडर झाले, एकदा झालं 130 कोटीचं, पुन्हा झालं 170 कोटीचं, 300-350 कोटी नगरपालिकेमध्ये आले. पण आजही परळी शहराला 8-8 दिवस पाणी नाही, पाईपलाईन तुटून गेल्या, टाक्याचं काम बरोबर झालेलं नाही, टाकीच परळीत बघा तुम्ही लिकेज झाल्या टाक्या, कुठेही पाईपलाईन नाही. त्या कामाचं इथं परळीत कसं चाललंय, या हेडचे पैसे त्यावर टाकायचे. मी तुम्हाला सांगतो, नगरपालिकेत चालली परळीची, टेंडर मिळालं गुद्दाराला 50% मोबलेस ॲडव्हान्स देतात, गुत्तेदाराला 10%, 40% पालकमंत्र्याला. मग आता दुसरं काम आलं की त्याचे 40% इकडून 50% उचलायचे, 10% द्यायचे दुसरा गुत्तेदार, त्याचे 40% घ्यायचे पहिल्याला द्यायचे. अशा पद्धतीनं काम चालू असल्यामुळं योजना कंप्लीट होईल असं वाटत नाही. आता आपलं पुढचं ध्येय परळीची नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात घेण्याचं आणि लोकांना जनतेला रोज पाणी द्यायचं, कुठलाही भ्रष्टाचार झाला पाहिजे. आज मला सांगा, तुम्ही मागे एक पिटिशन केलं, मी कोर्टात तारीख चालू आहे, तुम्ही माझी प्रॉपर्टी विकत घेतली, तुम्ही तुम्हाला तुम्ही कुणाला ऐकली, त्यावर नगरपालिकेने 1% टॅक्स लावला आहे, जो टॅक्स लावता येत नाही. लोकांकडे असे टॅक्स 100 कोटी रुपये टॅक्स भरला आहे. त्यासाठी मी जनहित याचिका केली हायकोर्टात, त्याचा निकाल लागला. माझी मागणी, भरलेल्या लोकांचे पैसे वापस करा, इथून पुढे पैसे घेऊ नका. हे नगरपालिकेमध्ये चाललेला भ्रष्टाचार आणि त्याच्यावर इलेक्शनमध्ये चाललेलं हे वाटप म्हणजे नगरपालिकेचा भ्रष्टाचार, पालकमंत्र्याची वाढलेली 3 पट प्रॉपर्टी, आज इलेक्शनमध्ये होत असलेला अमाप पैशाचा खर्च हे नगरपालिकेत झालेला भ्रष्टाचाराचंच रूप आहे.
भाऊ, तुम्ही उमेदवारी मागे घेणार आता?
देतो.
एक सगळ्याच्या व्यतिरिक्त जस्ट 6 महिन्याखाली महाराष्ट्र शासनानं कृषी महाविद्यालयाची मंजुरी जवळपास सगळीकडेच दिलेली आहे, पण एक कृषी तज्ज्ञ तयार व्हावेत म्हणून आपल्या परळीलाही कृषी महाविद्यालय मिळाले, पण 6 महिने झाले नाही मिळाले. तत्पूर्वी जसं त्याच्या प्रोसेसमध्ये सुद्धा आणलं, विद्यार्थ्यांना प्रवेश सुद्धा घ्यायला चालू केले, पण आपल्या इथं कुठेही त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, मुलांना बसण्याची व्यवस्था नाही आहे, ना कुठल्या हॉस्टेलची व्यवस्था नाही आहे. अशा परिस्थितीत त्या हॉस्टेलला येणारं अनुदान, ते येणारं अनुदान कुठे आहे आणि त्या मुलांना शिकवणार कसे, त्या विद्यार्थ्यांना कुठून ज्ञान मिळणार आहे?
परळीमध्ये जे कृषी विद्यापीठाचं मंजूर झालं, जे जिरोडच्या ह्याच्यावर टाकाय ठरलं, ते काम झालं नाही, त्याचं टेंडर झालं नाही, पण त्याच्यात जे ॲडमिशन झाले त्यात लोकांकडून जे फी घेतली आली, कॉलेज नाही झालं, फक्त मंजूर झाले, झालं नाही, पण त्याचे ॲडमिशन कसे झाले म्हणजे बोगस आहे. हे त्यांच्यापाशी एक माणसं आहेत ते शिक्षण क्षेत्रातले 2-3 शिक्षण महर्षी म्हणतात, त्यांचं काम आहे ते पैसे खायचे. त्यांचे जर ते आले बाबा 40 चोर बदलून बदलून, तर त्यांचं काम आहे की ॲडमिशन कॉलेज नसताना ॲडमिशन देणं, पुन्हा त्याचं काम करणं, पुन्हा त्याचे पैसे घेणं, त्यांचं ॲडमिशन नाही हे पैसे खाणं, हे पूर्ण इलेक्शनसाठी केलेले निवडून धनंजय मुंडेला निवडून येण्यासाठी फेकला तो जुमला आहे, तो एक त्यांचा कट आहे. म्हणजे हे येते किंवा आपण कृषी महाविद्यालय आणलं म्हणा, त्याचे ॲडमिशन करा आणि त्या विद्यार्थ्याला पास घरी त्यांच्या शिक्के घरीच आहेत, सह्या घरीच आहेत, त्यांना कृषी ते सगळे कुलगुरू तेच असते, स्वतः सह्या करतात ते शिक्के मारून मारून. सगळा भ्रष्टाचार आहे, सगळा फोफवलेला आहे. मी आता विनंती करतो सगळ्याला की आपले पत्रकार दिलीपराव बिडकर आपले हे बद्दर यांचं दुर्दैवी मृत्यू झाला, ते आपल्या सर्वांतले होते, तर माझ्या ऑफिसला आज त्यांचं पहिलीच पत्रकार परिषद आहे, तर आपण एक मिनिट उभा टाकून त्यांच्या आत्मेला श्रद्धांजली व्हावं.
ओम शांती.
तुम्हाला पुरावा दिलेत पाटील, असंच त्या कालचं पण असंच घडलं, त्याचे पुरावे येतील वापस. आता काल जे घडलं हाकलायचं ह्यांचेच गुंड पाडलेले होते.